सूत्र 88. कृत्वा मूर्तिर्परिज्ञानं चैतन्यस्य न किं गुरुः निर्वेद समतायुक्त्वा यस्तारयति संसृते. चैतन्याच्या सत्यस्वरूपाचं ज्ञान करून देणारा, उपेक्षा, समता आणि युक्ती यांचा अवलंब करून ह्या भवसागरातून आपल्याला तारून नेणारा तो काय आपला गुरु नाही? तोच आपला गुरु आहे. नाथ सांगतात, सामान्यतः माणसाचे दोन गुरु असतात. भौतिक जगात उत्तम रीतीनं जगण्यासाठी आवश्यक विषयांची माहिती करून देणारा, ज्ञान देणारा शिक्षक हा एक गुरु आणि अंतरात्म्याचं भान देणारा दुसरा गुरु. हा दुसरा गुरु क्षणार्धात आपलं कार्य पार पाडतो. अंतरीचा विवेकही क्वचित प्रसंगी असा गुरु होऊ शकतो, जो स्वतःला स्वतःची ओळख करून देतो, स्वपरिचय घडवून आणतो, स्वभान जागृत करतो, तो खरा गुरु. तोच आपल्या शिष्याच्या मर्मी घाव घालून त्याची मायेची बंधनं तोडून टाकतो. सामान्य जीवनातील सर्व प्रकारच्या द्वंद्वांची सम आणि साक्षी भावानं कशी उपेक्षा करावी हे तो सांगतो. आपलं बालक न डगमगता स्थिरपणे उभं राहून स्वबळावर पावलं टाकू लागलं की माता त्याचा हात धरून ठेवत नाही, तसंच बालकही मातेचा हात धरून ठेवत नाही. बालकानं स्वबळावर चालावं हीच मातेची इच्छा आणि आनंद असतो. त्याचप्रमाणे ज्या क्षणी आत्मभान येतं त्या क्षणी गुरु शिष्य एकमेकांपासून वेगळे होतात आणि खरं पाहता हेच अपेक्षित असतं. समुद्र पार करून किनाऱ्याला आल्यावर बोटीतून उतरून बोट सोडून देऊन पुढे चालत राहणं हाच शहाणपणा आहे. बोटीतच बसून राहिलात तर पुढे कसे जाणार? तद्वतच गुरुच्या उपदेशानं आत्मज्ञान झालं, आत्मबोध झाला, आत्मभान आलं की त्याच्या बळावर पुढील वाटचाल शिष्यानं स्वतःच करणं अपेक्षित आहे. शिष्याला आत्म्यापर्यंत घेऊन जाणं, त्याच्यातील चैतन्याचा परिचय करून देणं इथपर्यंत खऱ्या गुरुचं साहचर्य असतं. नंतरची वाटचाल शिष्यानं स्वतःच करून स्वतःचा उद्धार करायचा असतो. दुसरा कोणीही, अगदी गुरुसुद्धा त्याचा उद्धार करू शकत नाही.
गुरु आत्मज्ञानाची ज्योत पेटवतात, ती तेवत ठेवण्याची जबाबदारी स्वतः शिष्याचीच असते. गुरूंनी दिलेल्या ज्ञानाचा उपयोग त्यानंच करायचा असतो. सांसारिक गोष्टींबद्दल उपेक्षा, साक्षीभाव, समवृत्ती हा गुरूंचा उपदेश त्यानंच प्रत्यक्ष आचरणात आणायचा असतो. अर्थात विवेकाला, अंतरात्म्याला स्मरून आणि अनुसरूनच वर्तन करायचं असतं. शरीरधारी गुरूची मर्यादा आत्मगुरूला नसते. एका अर्थी अंतरात्मा, आत्मज्ञान हाच अंतिम गुरु आहे. हाच संकेत सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी इथे देत आहेत.